तर मित्रांनो, सकाळचे वाजले असत 8 आणि आता आपण चाललो भारतीय मागच्या साईडला केळीची पानं काढूसाठी. तर सकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेलो असा, उठल्या उठल्या कामात, उठल्या उठल्या ह्या केळीची पानं, जिबेची पानं काढूची आपल्या अशा पद्धतीमध्ये. तर 2-4 काढूया आणि घेऊन जाऊया. तर अजून सगळे झोपलेत अजून तरी. तर सकाळीच आता ऊन थोडं थोडं पडूक लागला आणि पक्ष्यांचो किलबिलाट बघा ऐका इथं ऐकूक सकाळीच मस्त वाटतं. आणि आपल्या ही जिभेची 4 पानं आपण काढलं, बघूया अजून किती लागतात. तर ही घेऊन जाऊया पहिली. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळीच ब्लॉग सुरू झाला कारण आज आमच्याकडे असा घरी जातो नवीनच रिपेरिंग केला, तर त्यासाठी आम्ही गणेश पूजा ठेवलं, ती आज आमच्याकडे असा आणि त्यासाठी सकाळीच आम्ही सगळे कामाक लागलो. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका बघू भेटणार आमच्या घरातली गणेश पूजा. आणि बघू, आज तरी पाऊस थांबलो सकाळपासून, पण सांगता येत नाही कधी काय होईल, पण बघूया आता चालू केलं तर सकाळीच 9 वाजेपर्यंत भटजी काका येतील. इकडे भारतीय काकी आणि झाडू वगैरे मारता. धन्यवाद त्यांच्याकडून आम्ही पानं घेतलं त्याबद्दल. आणि ललित आता सुटता सध्या, तर घेऊन जाऊया सगळं. चला, ऊन लागता हळूहळू, म्हणजे तापाक सुरुवात झाली. हे बघा, ह्याचा काय तर बघा सकाळपासून येतात, सकाळ फुसलेला त्याच्यात उडीव मारतात ती. आणि हेमू अक्का पण काहीतरी घेऊन येतात. काय घेऊन येतात? आंबे? हां, लोणच्या आंबे, लोणच्या, सॉरी. चला, शेगडी वगैरे सकाळीच नेऊन सगळं ठेवला, फुलं वगैरे ह्यांच्या मागच्या साईडची. आणि आता सगळेजण योग सुरुवात झालेली आहेत. चलो काम पे लागते, आंघोळ करूची अजून पाहिजे. तर मित्रांनो, वेळा सकाळी आता घरामध्ये पूजा चालू आहे, म्हणजे साफसफाई वगैरे. आणि इकडे ही सगळी पूजेची तयारी.
दोन
आणि वाजल्या 8:30 होती त्यात. आता चला पटपट आंघोळ करून घेऊया. तर मित्रांनो, सकाळ झाली आणि म्हणजे आता आपले 9 वाजलेत आणि इकडे भटजी काका वगैरे आले आहेत, सगळी तयारी चालू आहे. मुद्राताई बघा फिरतायत, सगळी कामं चालू आहेत इकडे. आता पहिलं जेवण वगैरे करतील, त्यानंतर मग गणेश पूजा.
शुभमच्या घरी ब्राह्मण भोजन आज होणार आहे, म्हणजे चालू आहेत त्या विधी सर्व. जेवण बनवण्याचं आपले ब्राह्मण आलेले आहेत, ते करत आहेत. त्याच्यानंतर पूजा वगैरे होईल, ती दाखवली जाईल. आता इथून सुरुवात चालू झालेली आहे.
दिसता दिसता
बटाटे काढता कापता.
आणि आपले काका पण इकडून रत्नागिरीवरून आले, रत्नागिरीवरून.
कुठे बटाटे
तर आता आपण देवात म्हणजे आपल्या देवाच्या खोलीत जाऊन पहिली पूजा करून येऊया मेन घरात ना. आणि मी जे काय घातले तर तुमका दाखवते. हे बघा, अशी ड्रेसिंग म्हणजे केलेली आहे, कुर्ता वगैरे घातलं. तर चला आता देवाची पूजा करूया पहिले आपण इकडे. तर इथे देवाची पूजा वगैरे करू आणि मग आपल्या मेन घरामध्ये आपल्या म्हणजे आपल्या घरामध्ये गणेश पूजा चालू आहे. तर चला इकडे पूजा करूया पटकन. हे आणि ह्या साईडला इकडे पण तयारी चालू आहे. हे बघा, बाहेर पण काका जेवण म्हणत आहेत, इकडे पण तयारी चालू आहे. घाई गडबड, थोडी लाईट गेली. काय सोलत बसली आहे.
मिरची किती कापला देवाकडे माझ्याकडे.
आणि हे बघा काकी.
देवा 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 कापलेली देवाकडे.
हे टोमॅटो आणि ह्या एकत्र. हा जाऊ.
काय लागलं?
लागून दे, लागू दे, हा म्हणून लागू.
कसं ना
हे बघा.
ह्याच्यात काय ताटली देवाकडे माझा.
चलो, चांगलं वाटतं की नाही?
ह्या काय ह्या काय
हो, thank you thank you. हां बोला. नाही काहीतरी तिने आवाज दिले नाही. शुक शुक शुक. नारळाचं पाणी पितात. हां गाळून घेऊ.
उठ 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 घरी. त्या ताटली देवाकडे. ताट ठेवा.
घाई गडबड, परत घाई गडबड.
ताट ठेवा ताट.
ते लाईटीवाल्याक फोन कर.
केले केला.
त्याका सांग जरा बाबा सोडत.
येता येता लाईट पण येता. चला.
वाटा पडली वाटी पडली.
अजून वेळ हा हा चिरलेली हा.
हा नारळावर.
तर माझी बहीण चालली आहे मोठी मुंबईत, आजच तिकीट होती त्याची पण. आणि खरं म्हणजे पूजा आमची उद्या होती, ती आम्ही आज घेतली आपल्या बहिणीसाठी. हां हां, पण थोडा गाडीच वेगळी पकडली मांडवी, त्यामुळे लवकर जाऊच लागतं.
माझ्यासाठी प्री पॉईंट केली पण तरी कारणास्तव असं बोल.
वाजलेत 10:15 झालेत. Miss you miss you. <laughs> तर आता हे का सोडूसाठी विनीत दादा आपला चाललेत, विनीत वगैरे, आणि सगळेजण येऊन आता थांबलेत. आता थोड्याच वेळात पूजा चालू होईल. आणि इकडे पूजा वगैरे झालेली आहे.
मंद पेटता.
जास्त छोटे ठेवू नको राजू, ती मोठी केली मी परत,
नाही पण एकदम छोटीच झाली आहे ती.
मी मोठी केलेली आहे.
कापूस बरोबर नाही.
आणि मम्मी
कापूस बरोबर नाही.
हां, लाईट कधी येते याची वाट बघतो. तयारी वगैरे सगळी फुल आहे एकदम. हे बघा, बघू. बहीण चाललेली असा, तिका सोडूसाठी एवढे सगळेजण चालले आहेत गाडी घेऊन. बाय बाय, बसते मी पूजेक जाऊन पटकन. लवकर ये परत रिटर्न, भेटू मुंबईमध्येच. Bye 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 bye.
देवदानव यक्ष राक्षसवर्णगाः ऋषियोमनुयोगावदेवमार्गवञ्चवदन् सागरांगणाः अस्त्राणि सर्वयन्त्राणि राजानवाहनानि औषधानि अभयवासये सरितः सागराः शैलाः तीर्थानि जलदानदाः एते त्वाम् अभिषिञ्चन्ति सर्वकामार्थसिद्धये विष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरं नमामि पुरुषोत्तमं नमो देवे महादेवे शिवायै सततं नमः। नमः प्रकृतै भद्रायै यदा प्रणदा सदा अमृताभिजगसु शान्ते पुरुषे पुरुषे चासु श्री महागणपते नमः। महाभिषेकस्नानं समर्पयामि। महाभिषेकस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। चतुर्गन्धे स्वर्गतुल्य सुख देणारा प्राप्त व्हावा असा त्याने आशीर्वाद द्यावा याकरता आपण हे गणेश पूजन करतोय. कारण वास्तुशांत एकदा होऊन गेले. जर संपूर्ण घर आपण बांधलं असता, नवीन बांधलं असतं तर वास्तुशांत केली असती, परंतु आपण फक्त सुधारणा केली आहे, तेवढ्याकरता आपण फक्त गणेश पूजन करतोय. गणेश पूजन करताना सुरुवातीला आपण काय केलं तर आचमन केलं. त्याच्यानंतर तुम्हाला पंचगव्य प्यायला दिलं, म्हणजे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप असे 5 पदार्थ गायीपासून मिळतात, ते एकत्र केले, त्याला पंचगव्य असं म्हणतात. सकाळी आंघोळ कितीही आपण साबण लावून जरी केली त्याने बाहेरून शुद्धी झाली, देहाची आतून शुद्धी व्हायला पाहिजे, तर ह्या कर्माचा आपल्याला अधिकार प्राप्त होतो. आणि त्याकरता पंचगव्य प्राशन केल्याने आपला देह शुद्ध झाला. आणि वैज्ञानिक भाषेत सांगायचं झालं तर हाडामासामध्ये आपल्या काही रोगराई असते, व्याधी असते, तो व्याधीग्रस्त देह घेऊन पूजेला बसता येत नाही. देह आपला सुदृढ पाहिजे आणि त्याकरता हाडामासामध्ये लपलेले जे काही आजार असतील ते सर्व आजार नाहीसा करण्याचं सामर्थ्य किंवा ताकद किंवा औषध म्हणूया, हे पंचगव्य गोमूत्रामध्ये सगळ्या औषधांची ताकद आहे. त्यामुळे गोमूत्र प्राशन केल्याने आपला देह शुद्ध होतो. म्हणजे काय होतं तर आजारपण नाहीशी होतात. ते घेऊन आपण ह्या देहाला चांगला शुद्ध बनवून पूजेसाठी आपण आरंभ केला. त्याच्यानंतर हे शुभ कार्य करतोय, त्याकरता आपण मंगलतिलक धारण केला. श्राद्ध कर्म असेल किंवा अशुभ कार्य काही करायचं असेल तेव्हा आपल्याला टिळा लावता येत नाही, टिळा न लावता मोकळ्या कपाळाने बसायचं असतं.
हे शुभ कार्य आहे म्हणून कपाळाला काहीतरी पाहिजे, मोकळा असू नये कपाळ. त्याकरता आपण टोपी घेतली, उपरणं घेतलं, मंगलतिलक धारण केला आणि ह्या पूजेला आपण सुरुवात केली. कालोद्भव पुष्पाणि कालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यनिराजनभक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयात् घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. महानिराञ्जनदीपं समर्पयामि. नैवेद्यगृह्यतां देवभक्तिं मे जलां गुरु कीर्तिमविरं देहि परत्रजवराङ्गतिं शर्कराखण्डखाद्यं दधिक्षीरहिमरज आहारं भव्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. नैवेद्यार्थे गुडखाद्यनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः. घास भरवायचा सारखं करायचं देवाला, घास असा असा भरवायचा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामनामध्ये एकदा पाणी सोडायचं. मध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. पुन्हा पुन्हा नैवेद्य दाखवायचा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामनामध्ये चार पळ्या पाणी सोडायचं. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. नैवेद्यान्ते आचमनीयं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. इकडे विडा ठेवलाय, मागे नारळ ठेवलाय, त्याच्यावर एक एक थेंब पाणी मारायचं. ओके मॅडम. नागवल्ली कर्पूराय समायुक्तं तांबूलं प्रतिगृह्यतां.
चाय तू चाय ठेवलंस की काय?
हिरण्यगर्भगर्भसं हेमबीजं विभावसो दण्डशून्यफलदं शांतिं प्रयच्छ मे.
ते या.
श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. तांबूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे व्यवहारक्षेत्रप्रदक्षिणां समर्पयामि. घंटा होती तिथे.
तुला
दीपं समर्पयामि. बळी भांडे इथे घे.
तुका वाटलं पूजा झाल्यावर चाय देते असं वाटलं.
दाखवा नैवेद्य. श्री कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे भक्ष्यभोज्य महानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. सिद्धिविनायक महागणपते नैवेद्यार्थे भक्ष्यभोज्य महानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. एकदा पाणी तांबूल करायचं, पुन्हा दुसरं पाणी त्या करायचं.
चाय होईल का?
राधा दामोदर देवताभ्यां नमः. नैवेद्यार्थे भक्ष्यभोज्य महानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनम् आचमनीयं च समर्पयामि.
झाला तो. वास्तुपुरुषादि स्मर्यमाण स्मर्यमाण समस्तदेवताभ्यो नमः. वशभोज महानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मध्यप्राशनादिपानीयं समर्पयामि. पुनः प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तमुखप्रशान्तमाचमनीयं च समर्पयामि. हे बघ, हा तुमच्या घरच्या देवाचा म्हणून काढलेला आहे. हा गणपती पूजन केलं आपण त्याचा काढला आहे. हा तू घ्यायचा जेवायला. हा घरात कोणी दुसऱ्याने घ्यायला चालेल. हा आपण गाईचा नैवेद्य दाखवला आहे. हा तुळशीचा दाखवला आहे. तो वास्तुपुरुष आणि सगळ्या देवतांसाठी म्हणून हा दाखवला आहे. बाहेर ज्यांना गॅस म्हणजे जेवण केलं लगेच वाडी काढली जाईल.
दोन वेळा सोडू.
हा म्हणजे इथला वास्तू आणि तो गणपतीचा आहे.
हा दुसरा कोणी
दुसऱ्या कोणी जेवण आपल्या तुमच्या कुलदेवतेचा हा राजू जेवण तिथे.
आता भटजी अक्का जायला गेले आणि आता आपली पूर्णपणे गणेश पूजा झालेली असा आणि अर्धा पाऊण तासात आपण पूर्ण गणेश पूजा केली. तर हल्लीच आपण घर आपला बनवलं होतं, म्हणजे नवीन केलं आपलं सार्वजनिक सगळ्यांनी मिळून. तर काही लोक आपल्या येऊ शकले नाही म्हणजे गावात, तर इकडे आपण आता जेवढे होतो ते आम्ही सगळ्यांनी आता पूजा घातलेली आहे. आणि आता बघू पुढे अजून काय कार्यक्रम, आता जेवणाचा वगैरे महाप्रसाद वगैरे हा तो आता करू. आणि मग आजच्या दिवसाचा संपूर्ण ब्लॉग मग नंतर आपण एंड करून टाकूया. तर अशा प्रकारे माझा गेटअप होतो, म्हणजे घातलेले कपडे बघा. तर मुंबईवरनं आणलंही नाही, पहिला माहिती असतं. ही अचानक आमची झाली प्लॅनिंग होती, त्यामुळे पटकन गणेश पूजा करून घेतलं. पण वेगळा काहीतरी घालण्याचा प्रयत्न केले असते मग. ठीक आहे, चला आपली गणेश पूजा तर झाली आहे. आता आपण फक्त महाप्रसाद सगळे येतील लोकं. 11:15 झाले आत्ताशे, 12:30 1पर्यंत चालू करू जेवण. चलो आता बघतोय ह्यात चेंज करूचा, माका गरम होऊक लागला जाम, चला पटकन चेंज तरी करूया. चला तर मित्रांनो, आता आपण हे नैवेद्य तो आपल्या गाईसाठी देऊचो. तर आपण गाय शोधतो दररोज, तर आपल्या आजूबाजूक असतात, पण आजच खंय गायब झाले म्हणजे होतो तर कुठेतरी गेले होते चाऱ्याच्या शोधात. त्यांका पण भूक लागली असतली. इकडे असायचे आमच्या रस्त्याच्या साईडला वगैरे, पण नाहीत. शोधूया चला. तर पाण्याचे वेळ बॉटले इले आहेत, बाटले हे बघा थंडगार. आणि जे आपण गाय वगैरे शोधतोय सगळे इलेले आहेत मंडळी. बघा आता तिकडे ठेवले मी, ते आता पटकन खातील, जेवतील तिकडे नैवेद्य.
आता नवीनच घेतलं. आमच्या पोटावर आहे मी मग तुम्ही सगळ्यांनी घेतलं, आमका कोण पाहिजे?
हां <laughs> चला राणे, धन्यवाद हा पाणी आणल्याबद्दल.
तुझ्या मी फेमस झालंय माझ्या.
काय म्हणतं?
मग त्या दिवशी कलिंगड दिले नाही का माका मार्केटमध्ये होता तो हो, मी म्हणलं कोणी टाकलाय, म्हटलं मी शुभम सावंत काय, हा होय होय तो माझा मित्र होता असं म्हणालो आणि माका कलिंगड दिले एवढा फ्रीमध्ये.
वा. हां वा, बस काय <laughs>
मी नाही म्हटलं फेमस झाले म्हटलं, म्हणजे तू सांगलंस तेव्हा काय यो कमी ह्याच्यात भाडी मारता म्हणून.
काय <laughs> 200 की 300 रुपयात <laughs> कणकवली ते कनेडी 300 रुपये नाही का, सॉरी भिरवंडे 300 रुपये भाडा. चला आता जाऊया, पटपट ठेवतोय सगळं. जेवणाची तयारी झालेली आहे, आता पटकन वाढून घेऊच्या. हो बाकी
इकडे इकडे.
पापडावर बसा बरोबर. काही बसा होत नाही.
जिलेबी, जिलेबी, पापड.
आमच्या संजयला गरम होता.
तर मित्रांनो, हे बघा, आता जे आपल्याला नैवेद्य ठेवला होता गणपतीचा तो आपण घेतला आहे. आणि आता सगळेजण इकडे आपले मित्रपरिवार जोक बसले आहेत आणि काकी वगैरे आता बाकीचे आहेत ते राणे पण आले, पाहुणे कनेडी गेले त्यामुळे लेट की. तर आता आपणच राहिलो फक्त घरातले सगळेजण, बाकी सगळे जेवून गेले. पटपट पटपट जेवूया. हा बाकी त्याला जेवलो पण आम्ही माझं घाबरलोय. चला येवा जेव जेव केव्हा. तर हे बघा, आता हे पाईप घेऊन जायचं आहे. तर आता पूजेसून जा म्हणजे आमच्या इथनं गणेश पूजा करून जेवण वगैरे आम्ही आता खाली गेलो इकडे. आणि ह्यो जो पाईप आहे तो मागच्या टायमिंगला आपल्या इकडे <clears throat> ह्या झाल्या तुटलेला पूर्ण आपल्या विहिरीच्या बाजू थंय आपल्या इकडे घेऊन जायचं. तो आपण आणलो तिकडनं पकल्याच्या घराच्या इकडनं गोल गोल फिरून.
हाय धर काय तो का रे आता हे एवढ्या माणसांना धर आता कसो रे असं धर, कसो धर धर.
किती जणात बघा, आणि हे काही एक जायत नाही एवढंच हलका. जाऊ दे हळू हळू. जेवलेला जिरवतं, जेवलेला जिरवतं.
तोडतो बावले भुतू राहू जातो.
दमले. हे बघा दोरियो विरियो घेऊन. चला.
पुढे मग वडू कोय रे जरा ह्याच्या पुढे येऊन दे, मग ह्या करू गावतलो तर ये.
वडा वड वड अशाच वडा या.
नाही रे होत.
आवड वड.
थांब थांब या
पुढे थैना उपयोग शून्य अरे, लांब ना ताकद गावता.
बरोबर आहे बकल्याचं.
पुढे येऊ काय.
ललित हात लाव जरा,
बाबा कडक मी पाय ठेवले बाबा कडक.
पायावरच टाकतलस,
ए ए, बाबू हई
तकडनं पाय ठेव ना. पाय नको, थांब जरा. ह्या काढ दाखवतोय.
ता काढ हे बरोबर.
पाय बी नको घालू.
खाय उंच झाल्या दाबू गावतो खाली ह्या बाजूचा. हई हई.
लाव कडक. हा हळूहळू सोडा. अशी अशी अशी.
आम्ही वरचा लावू.
असो आणत रे.
थोडा
हा तुझ्या ये तेजस तुझ्या वर. इकडे वर तेज तुझ्याकडे. त्याच्या खाली येऊन दे.
अरे उत्तम आहे मध्ये वासू घाला लांबचो, लांबचे वासू खांद्याक मारून घेऊन येवा.
हा, झाला झाला मला पण.
पडलो वावडीत, पडलो वावडीत पडलो.
चला आता आता पटकन घ्या.
तर फायनली इलो वरती, हे बघा पाईप वरती आणलो कसो बसो. तर मागच्या टायमिंगला भावान गेलेलो तोही घालूचा. इकडे चालला सगळा काम आहे बघा.
बाकी कसं चालतं ना मग ह्या असा धरून या मग तेवढं लाकूड घाल असा परता का उभं झालं. चला वडा
ह्या काय दोन्ही बाजू सारखे होते.
वडा मग वडा वडा वडा.
तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजले 11:30 आणि आपल्याकडे आता भजन पण झाला आणि आजच्या दिवसाचा संपूर्ण ब्लॉग आता आपण एंड करणार आहोत. तर आजच्या दिवसामध्ये आपल्या घराचा गणेश पूजन झालेला आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद आणि रात्री भजन असं पूर्ण शेड्यूल होता. तर तो आता संपलेला आहे संपूर्ण ब्लॉग तुम्ही आता नक्की बघितलाच असालच. तर ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.